दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. नवरदेव बोहल्यावर चढण्याआधीच ओझर पोलिसांनी बालविवाह रोखलाय. यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ओझर येथील एका बालिकेचा विवाह होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांचा ताफा विवाहस्थळी पोहोचला. त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी केली असता एका चौदा वर्षाच्या मुलीचे लग्न तिच्यापेक्षा चौदा वर्ष मोठ्या असलेल्या इसमासोबत लावून देण्यात येत असल्याचे समोर आले. यानंतर पोलिसांनी हा बालविवाह रोखत संबंधित पालकांची समजूत काढत हा विवाह रोखला. दरम्यान police अधीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनानुसार ओझर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक तुषार गरुड आणि police उपनिरीक्षक युगेंद्रा केंद्रे यांनी नातेवाईकांची चौकशी करून बालविवाहाचा कायदा त्यांना समजावून सांगत हा बालविवाह रोखलाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.